आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळ्याच्या झाडावर आवळा बसला आवळ्याच्या
हा बरं हां.
आवळा कावळा बसला आवळा पडला का आवळाच्या झाडावर कावळा बसला का कावळा उडाला आवळा बस पडला.
बरं हां.
आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडला कावळा पडला.
हां हां.
कावळा उडाला.
आणि आवळा हां.
आवळ्याच्या झाडाला कावळा पडला कावळा उडला. आवळ्याच्या झाडाला कावळा बसला.
आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा कावळा उडाला आवळा पडला. आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला. आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला. आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा बसला कावळा कावळा उडाला.
आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला. आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला. आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला. आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा आवळा पडला.
कावळा.
आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला कावळा काव- आवळ्याच्या झाडावर कावळा बसला कावळा उडाला आवळा पडला.
मी चारदा बोलले.
हां ओके.